तुमच्या आमच्या रानात तुम्हाला ब्युटी पार्लर म्हणजे दररोज मी तिथे येऊन बसतील व.
हो, ऐका की, ऐका की, तुमच्या त्यांनी किलोभर पावडर ओतली तरी तुमचं बोट होणार नाही.
मला पावडर वाटायचीच नाही. केसाला नुसतं केस विचारलं तरी बाद झाली.
नाही नाही मी
असतानाच काळे आहे, त्याला पावडर किती लावली आणि साबणात गोळ्या तर काळ्या काळ्या दिसत.
काळा फिळा म्हणायचं नाही, आजकाल ट्रेंड चालू आहे. मोठे मोठे पैसेवाले लोक सुद्धा काळे कापड घातल्याशिवाय ही होत नाही.
हा, नाही नाही, पांडुभाऊ स्वतःला लय गोरं समजलं.
मग
काळे का बरं कापड घालता तुम्ही?
नाही, मी पण काय, मी लय गोरा नाही, माझा उजेडच नाही.
हा? मग मला काय म्हणलं, मला आफ्रिकेतलं सांड म्हणलं ना, मी का बसली, का बसली?
हा. नाही, सांड नाही, आफ्रिकेतली म्हैस.
म्हैस असं नाही, सांड असं. तुम्हाला काय म्हणायचं मला?
तर हा बघा, ह्या जुल्फेला असं चांगलं इचरून ही ती घ्यायचं.
जुल्फे म्हणजे काय?
हा.
अहो केस.
हा.
कशी काळबाई इडूबाई दिसत्या दोघी बहिणी बहिणी. हा.
आणि मग काय करायचं असतं?
आणि मी कोण आहे? आंबाबाई.
हा, तुम्हालाच म्हणलं काळबाई इडूबाई.
होय, आणि ही कोण आहे?
हे हे काय त्याला म्हणतात, कडक लक्ष्मी.
मी ब्युटी पार्लर खोलायची होती, पण अडचण अशी झाली ते मला तिकडं का नाही पिक्चर मध्ये बोलवलं होतं असं, म्हणजे हेअरस्टाईल करायला.
कशी झाली?
मी म्हणलं नको बाय, आपलं टॅलेंट आपल्यापाशी ठेवायचं म्हणलं, कोण जायचं टॅलेंट.
हा हा, काय टॅलेंट? टॅलेंट वय.
टॅलेंट हो.
ती हे नाही बाय, काय म्हणतात ते, ऋषी कपूर होतं ना, तुम्हाला माहिती आहे का?
हा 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 हा, माहिती आहे सगळं मला माहिती.
गेला की राव.
हा गेला ते मला बी चल म्हणत होता
<laughs> मग
बिचारा. म्या म्हणलं नका बाय, म्हणलं आमचं येड आमच्या बेवडाला एक तर नाडा नवसाला मीच बायको भेटली आणि मग कसं काय व्हायचं, नका बाया म्हणलं.
लेकरं बा.
तर बघा, ही अशी इनी घालायची असती अशा पायऱ्या पायऱ्या आल्या का नाही मग ती गोड दिसते त्या. आता ही काय क्लिप ही ती निघल्यामुळं का नाही.
सेम तुमच्या गतच चाललंय हे खेळ.
हा
मग तसाच खेळ करायचा या.
हम्म.
येते का ना मला मला सगळं येणं येतं त्या, मला डिझाईन येतंय, मला सगळं येतंय, पण काय
सागरीन येते का बघ.
पण कोण करूनच घेत नाही.
हा ना काय करावं.
तुम्ही ब्युटी पार्लर टाका रेल्वे स्टेशनला.
भाळवणीच्या तर रेल्वे स्टेशनला तर तिथं कुत्रा सुद्धा यायचं नाही इने घाल म्हणायला, गोचिड काढायचं सुद्धा कोणी यायचं नाही,
म्हणून तिथं म्हणलं टाका. पण गोचिड होणार कोणाला?
कुत्रा सुद्धा नाही त्या भाळवणी स्टेशनला.
यांना मनापासून हसा आलं गाड्या. होय,
ओ मी येते टाका.
तुम्ही
ए मी बी येते, जिथं तुम्ही असेल तिथे येते.
तू काय कुत्रे का?
मी येते कशाला गोचिड काढायला,
गोचड काढताय हेअरस्टाईल करायला.
हेअरस्टाईल करायला मी रोज छान छान हेअरस्टाईल येते करायला, मला मेकअप येतोय लय भारी भारी, फक्त पावडर ही ती लावा येत नाही, क्रीम बिरीम काय तसलं असतं.
मग खायला येते का ती?
खात बी नाही, खायची कशा पाय, खाल्ल्यावर
छान दिसत का?
खाल्ल्यावर म्हणजे पोटातनं गोर व्हायचं आणि तोंडावरनं काळं राहायचं वय.
माणसं आतनं गोरे पाय, तोंडावनं काय गोऱ्याचं.
मग काय तर आपण, मी तर लय गोरी पण आहे बाबा.
हा.
ते आता रील्स बनवायला लागल्या राधाताई आणि ह्यांच्या काय करताय काय?
करू का?
आईच्या गावात.
मला लागलं इथं मला.
राधा ताईं बरोबर रील्स काढून लय भारी वाटलं मला. मस्त नाचतात, आमच्या ताई सारख्याच आहेत अशा तोंडाच्या.
अयो, असं तोंडाच्या. ताई फोन करते ना तुम्हाला.